मला चांगला निवास वाटत नाही. आपल्यात आहेत ही श्रद्धा ठेवून आपण जसं आलं तसं जायचं. आज पहिला दिवस आहे. तुकोबाराय म्हणजे पांडुरंगा तुझ्या दारात येतोय, कायम येतोय आणि तुझ्याच काळजात राहतोय, पण नाही रे, तुझं दर्शन झाल्याचं समाधान लाभत नाही. आणि अति आर्त अंतःकरणाने तुकारामांचे सगळेच अभंग असे ओथंबलेले आहेत. ते एका अभंगात काय म्हणतात? कैसे पाहू तुझं, कैसा ध्याऊ तुझं, कैसे करू ध्यान सांग मज, तुला पाहू कसा, तुला आठवू कसा, मला सांग. ती आर्तता घेऊन आपण आईच्या दारात आलो. ही आर्तता कुणासाठी आहे? ही आर्तता जिच्यासाठी आपण जन्म घेतलाय. जन्मदाती आई तर आहेच, परंतु त्या आईबरोबर आपली एक श्रद्धा असली पाहिजे. गंगा माता, गीता माता, गोमाता, वेद माता, भारत माता, तुळजा माता, जन्मदाती माता, या साती माता एकच आहे, रूप वेगळी आहे. आपण या सात मातांच्यासाठी जन्म घेतलाय. मग पांग फेडलं पाहिजे. जिच्या पोटी जन्माला आलो तिचे उपकार अनन्य अनन्य अनंत उपकार आहेत. ते उपकार फेडण्याची ताकद मला मिळते, पण ती ताकद कुणाला मिळते? ज्याचं काळीज आर्त आहे, ज्याचं काळीज एकनिष्ठ आहे, ज्याच्यात लवलेश सुद्धा सुखाचा, स्वार्थाचा, पापाचा नाही, अशा काळजाला ती ताकद मिळते. आपण तसे होऊ शकतो सगळेजण. ती ताकद आर्ततेच्या पोटी जन्माला येते. संत आणि आपल्यात जर कोणता अंतर असेल तर ते आर्ततेचं आहे. आर्त अंतःकरण आपण तुळजामातेच्या, दुर्गामातेच्या, कालीमातेच्या, चंडीमातेच्या पायाशी मागूया. ते आर्त अंतःकरण कुणासाठी? हो, शिवछत्रपती काय, संत काय, मग ते कोणत्याही राज्यातले असोत, कोणत्याही जाती जमातीतले असोत, ते सगळे आर्त अंतःकरणाचे संत मागणं मागतात जगाच्या कल्याणा संतांच्या विवाहाती देह कष्टवीती उपकार. आपल्याला मायभूमीचे पांग फेडण्यासाठी जी आर्तता पाहिजे, ते अंतःकरण पाहिजे. आपण तिच्या पायाशी आज यायला सुरुवात केली. आपण वेळेवरती येऊया. यानंतर असंच आर्थिक.